नमस्कार, मी वीरपत्नी प्रियांका विजयराव शिंदे, मुक्काम पोस्ट विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गुढीपाडव्याचा दिवस होता आणि मी आईच्या इकडची माहेरची गुढी उभी केली आणि त्यांनी तिकडची गुढी उभी केली. आणि त्याच्यानंतर ते बोलतात ना, गुढीपाडव्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो, त्या दिवशी बघायला ते आले आणि त्याच्यानंतर बघण्याचा कार्यक्रम वगैरे झाला. सगळं लग्न झालं 5 मे 2011. तर एकच दिवस असा होता की उद्या ते जाणार आणि आजच. मग एकच दिवस तो तेवढा होता, तेवढा होतच म्हटलं की नाही, मला उद्याच्याला आता जावं लागेल, माझी सुट्टी संपली म्हणून. त्यांची पोस्टिंग आली, 8च दिवसात ते पोस्टिंग आउट जम्मू काश्मीरला गेले, पुंछच्या एरियात. त्याच्यानंतर तिथं फोन नाही, काय नाही, काय नाही. आणि त्याच्यानंतर 3 वर्ष तिथं होते ते पुंछच्या ह्याच्या हायलाईट. संध्याकाळी 3 वाजता, पहाटे 3ला वगैरे असं 4ला कॉल यायचं, मी ठीक आहे, व्यवस्थित आहे, माझी काही काळजी करू नको. हा फक्त कॉल त्यांचा. 3 वर्ष मी अशीच काढली की त्याच्यावरतीच की फक्त फोन यायचा आहे तेवढ्या ह्याच्यावरतीच हे केलं. म्हणजे मी पहिल्यांदा त्यांच्याबरोबर लग्न झाल्यानंतर 8 वर्षां म्हणजे बरोबर घेऊन जायचा प्रसंग आला, आता घेऊन जाणार तर त्यात सेकंड प्रेग्नन्सी राहिली, त्याच्यामुळं ते मी आईकडेच होती. मग ते मला जादा त्रास व्हायला हे लागला, त्याच्यामुळं साहेबांनी मला माहेरीच 3 वर्ष ठेवली. बरं, त्याच्यानंतर ट्विन्स होत्या, दोघी ट्विन्स झाल्या. हां, मग त्याच्यामध्ये ती जी फिरोजपूरची पोस्टिंग होती ती ती संपली. त्याच्या जेव्हा 3-4 महिन्यांतर सुट्टीवरती आले तेव्हा समोर आले तर आम्हाला ओळखत नव्हते ते. एवढी त्यांची अवस्था म्हणजे एवढी हे झालेली, तब्येत तर पूर्ण अशी होऊन झालेली, दाढी अशी एवढी म्हणजे अशी वाढलेली, म्हणजे असं समोर आले तर ओळखलेच नाहीत की ते. आणि त्यांना एक म्हणजे सवय होती की सरप्राईज द्यायचं, एकदम डायरेक्ट दरवाजावरती पुढे उभे राहिल्यानंतर समजायचं की ते आलेत. मग असं एवढ्या 12 वर्षाच्या 13-12 वर्ष संसारात त्यांनी मला कधीही म्हणजे सांगून असे आले नाहीत की मी येणार आहे म्हणजे असं. 2 मुली झाल्या त्यांच्या, म्हणजे त्यांचा आनंद एवढा झालेला की म्हणजे सगळ्यांना असं वाटेल की बाबा 2 मुली झाली, पण त्यांना एवढं की माझ्या घरात म्हणजे माझ्या लक्ष्मी 2 आल्या, ह्याचा त्यांना जास्त आनंद झालेला. म्हणजे आपल्या दोघांची ती परी, म्हणजे तिचं मोठीचं नाव परीच ठेवलं. त्यांचा प्रेम जिव्हाळा एवढं म्हणजे होतं ना की आयुष्यात मी लय सुखी, म्हणजे लय म्हणजे प्राऊड फील होते की हा माणूस माझ्या आयुष्यात कसं काय आला, म्हणजे मी कुठंतरी केवढं मोठं पुण्य केलंय की. आणि लाईफमध्ये सांगायसाठी असतं ना बाबा की हे कमी आहे ते कमी, मला कुठल्याच बाबतीत कमतरता नव्हती, कुठल्याच. कधी त्यांच्यामुळं असं डोळ्यात पाणी कधीच आलं नाही. त्यांच्यामुळे फक्त 12 वर्ष फक्त फक्त हसली, फक्त हसणं काय फक्त त्यांच्याकडून शिकले. कधी म्हणजे डोळ्यात असं पाणी नाही आलं की ह्यांच्यामुळे मला की नाही का एक असतं की बाबा हे नवरा हा बोलला म्हणून हे झालं, असं कधीच लाईफमध्ये झालं नाही, कधी नाही. रुबाबदार म्हणजे मी पहिल्यांदा त्यांना 2019 साली जेव्हा मी त्यांच्याबरोबर बेळगावला गेली, त्याच्यानंतर ज्या दिवशी त्यांना मी ऑन ड्युटी म्हणजे लग्नानंतर 6 वर्षांनी मी जेव्हा त्यांच्याबरोबर गेली ऑन ड्युटी आणि वर्दीत त्यांना मी पहिल्यांदा बघितलं, तेव्हा वर्दीत बघितलं तर मी शूजपासून खाली कॅप म्हणजे वरती कॅपपर्यंत बघत होती, तर म्हणजे असं अक्षरशः त्या वर्दीत त्यांना पहिल्यांदा बघितलं तेव्हा रुबाबदार म्हणजे म्हणजे असं की अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं की त्यांना मी ऑन ड्युटी जाताना पाहिलेलं तेव्हा, की म्हणजे फौजी एक रुबाबदार असतोच की त्याच्यात काही शंकाच नाही, पण त्यांना त्या वर्दीत बघून हे करून की ही वर्दी कुणाच्याही म्हणजे अंगावरती नसती, कितीही आपण म्हणजे कुठलाही इंजिनियर व्हा म्हणजे काहीही व्हा, पण वर्दी ही ती मिळवावी लागती. म्हणजे ती वर्दी त्यांना जेव्हा मी त्या वर्दीत बघितलं तेव्हा म्हणजे आयुष्याचं सुख मिळालं तेव्हा त्यांना जेव्हा वर्दीत बघितलं तेव्हा ते एकच म्हणायचे की मी जरी ऑन म्हणजे तिकडं ऑन ड्युटी असलो, तू इकडे एकटी असलीस तरी तुझी लढाई तुला स्वतः लढायची, मी ऑन ड्युटी आहे म्हणून तू ह्याचा आधार घे त्याचा आधार घे तर नाही, की तुझीच लढाई तुला स्वतः लढायची आणि कुणाच्या कुबड्याचा आधार घेतलेला मला तरी म्हणजे तू नाही हे होणार, की कारण तुझी लढाई तूच हे कर. त्यांनी मला म्हणजे सगळं स्वतःच्या पायावर उभं राहिलं, बँकिंगचं तू जा तू कर, मी म्हणा जाऊ तुम्ही करा, नाही तू कर तू शिक. गाडी त्यांच्या अगोदर त्यांनी घेतली, तू शिक पहिल्यांदा मला म्हटली गाडी, मी नाही शिकत. टू व्हीलर शिकवून दिली, फोर व्हीलर शिकवून दिली, की तू कुणाचं म्हणजे असं आधार नाही घेतला पाहिजेस, तू स्वतःच्या पायावर उभी राहा, मी आहे मी नाही, आमचं म्हणजे त्यांचं एक असतं ना, मी आहे पण आणि मी नाही पण, हे वाक्य त्यांचं पहिल्यापासून म्हणजे असायचं की त्यामुळे तुझी लढाई तुलाच म्हणजे लढायची. म्हणजे असं पीटीचं टायमिंग 6च असले ना तर ते 5:45 तिथं हजर व्हायचे. टायमिंगला ते खूप पक्के होते, खूप म्हणजे खूप. टायमिंगचं इकडं तिकडं झालेलं त्यांना नाही. वडील आर्मीतच होते, मोठा भाऊ आर्मीत आणि हे सगळ्यात लहान, आणि हे 2 नंबरचे ते मुंबईला आहेत आणि 3 नंबरचे हे. मग शेतकरी कुटुंब होतं. मग जेव्हा माझे सासरे माझ्या मोठ्या दिरांना ट्रेनिंग द्यायचे तेव्हा हे हे हा राऊंड म्हणजे ह्याच्यातून हे झाले तर ते तिकडून हे करायचे, कारण वय कमी होतं त्यांचं, म्हणजे 11वीतच ते वयाच्या 17व्या वर्षी ते भरती झालेत म्हणजे. आणि मग सासरे नाईक सुभेदार असल्यामुळं म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरती ते त्याच 22 मराठामध्येच ते जॉईनिंग झाले त्यांची. त्यांची पोस्टिंग सियाचीनला आली. मग त्याच्यानंतर त्यांनी भावाचं लग्न होतं, छोट्या भावाचं लग्न होतं, त्या लग्नासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. साहेबांनी त्या वर्षी म्हणजे त्या सुट्टीत आम्ही कुलस्वामीला महालक्ष्मीला म्हटलं की जसं आम्ही जोडीनं आलोय तसं ही 3 वर्षाची त्यांची पोस्टिंग होऊन परत 3 वर्षांनी नंतर आम्ही ह्या जोडीने ह्याच्यासाठी आम्ही जोडीनं आलोय की फक्त हे आमच्या म्हणजे माझ्या नवऱ्याला जसं सुरक्षित निघाले ती तसं सुरक्षित येऊ दे म्हणून आम्ही 25 एप्रिलचा दिवस उजडला, जायचं सगळं झालं, पॅकिंग झाली, सगळं झालं. आणि ते 2 दिवस असं सुट्टीवरनं जायचे म्हटले ना, हा उद्या मी ह्या वेळेला जाणार, आणि म्हणजे असं त्यांना ते भरून यायचं सारखं. मी म्हटलं तुम्ही एकटेच चाललाय का, पूर्ण युनिट चालले ना, तर घाबर, म्हणजे मी त्यांना धीर दिला की. आणि त्याच्यानंतर झाले 5 वाजले आणि मला म्हटले फक्त जाताना मला की चहा करून दे. तर मी म्हटलं बरं ठीक आहे. आणि मला म्हटले काय प्रेम म्हणजे चहा गोड करू नको, पण तुझ्या प्रेमानं तो चहा गोड कर. तर मी म्हटलं नाही आता प्रेम संपले म्हटलं, आता तुम्ही चाललाय ना म्हटलं, आता चहा तुम्हाला आणणीच लागणार मी म्हटलं. तर नाही नाही मला म्हटले चहा लागतोय गोड. तर परत गॅलरीमध्ये मला म्हटले, घरात नाही म्हटले मला चहा प्यायचा, गॅलरीमध्ये चल, चेअर वगैरे तिथं हे केला, गॅलरी चहा वगैरे केला. आणि काय माहीत, आणि दीर सोडायला येणार होते. मला म्हटले की तुम्ही सोडायला आले की मला म्हणजे जाताना खूप कठीण होतं मला जाताना. तर म्हटले की तुम्ही सोडायला काय, तरी मला माझ्या अगोदर इच्छा होती की मी तुम्हाला सोडायचे. तर म्हटले नाही, मोठे दीर होते गावाला ते त्यावेळेला एवढा पाऊस एवढा पाऊस, तरी मी म्हणते पाऊस का एवढा, इतका विजाचा कडकडाट आणि एवढा, म्हणजे निसर्ग पण मला सांगत होता की त्यावेळेला की हा माणसानं म्हणजे घराच्या की आता हा माणूस त्या घराच्या बाहेर गेला तर तो कधीच त्या घरात पाऊल टाकू शकणार नाही. म्हणून तो निसर्ग पण मला असा ओरडून ओरडून सांगत होता की जाऊन, पण तेव्हा मला म्हणजे समजलं नाही. आणि मी त्यांना केक कापला, त्यांनी मला म्हटलं ॲनिव्हर्सरीला हे नको, केक चारला वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर जायचं वेळ आला, साखर दिली, दही साखर वगैरे दिली. जायचं म्हटलं की समजून सांगितलं मला वगैरे, तेव्हा त्यांना कळालं की आपल्याला सेकंड प्रेग्नन्सी राहिली म्हणून. आणि त्या दिवशी मग त्याच्यानंतर ते बसले वगैरे, मला सगळं समजून सांगितलं, अशी काळजी घे तशी काळजी घे. तर म्हटलं अहो माझी काळजी करू नका तुम्ही, आता ती एवढ्या ह्याच्यात चाललाय तुम्ही, फक्त तुमची काळजी घ्या म्हटलं, माझी काळजी काय करू नका म्हटलं, तुम्ही माझ्याबरोबर सगळे आहेत म्हटलं, तुमच्याबरोबर कोण आहे मी म्हटलं. असं ऑन the way निघालेले, एक महिन्याचा त्यांचा प्रवास होता, फिजिकल हे होत होत तोपर्यंत ते निघालेले. मग त्याच्यानंतर आता त्या दिवशी ते एका म्हणजे पूर्ण महिन्याचा त्यांचा प्रवास संपलेला. ज्या दिवशी ते पोहोचणार होते त्या दिवशी 3 बस चाललेले आणि त्याच्यामध्ये ते लास्टच्या बसमध्ये बसलेले, 3 1 2 3 नंबरच्या बसमध्ये बसलेले. काय झालं त्यांना काय माहीत की त्या बसमध्ये उतरून ते पहिल्या बसमध्ये चढले आणि त्या बसमध्ये जे दोघं आहेत त्यांना खाली उतरवले. ते म्हटले तुम्ही पाठीमागच्या बसमध्ये या, मी त्या बसमध्ये. पण तर डोक्यात एकच होतं ना की हे संध्याकाळी कॉल करतील. मी मेसेज पाठवला की तुमचा फोन लागत नाही, तर डबल सीन आलेलं, म्हणजे मी म्हटले ठीक आहे बाबा असं. त्याच्यानंतर 1:30 वाजता एक कॉल आला. त्याच्यानंतर ते तेव्हा समजलं की बाबा एका बसचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून. म्हणजे पण आपलं मन कधी मानत नाही ना की आपले साहेब नसतील. 2 3 4 वाजले तरी पण मी निवांत होती, म्हणजे नाही काय नाही, मुलींच्या बरोबर असं जे नॉर्मल होतं ते. पण त्यांचं तर तिथं सकाळी 9लाच झालेलं त्यांचं. एक दिवस झाला, संध्याकाळी झालं. त्याच्यानंतर मी फोन करते करते त्यांचा फोनच लागना झाले. मी देवाला म्हणजे हात जोडते की त्यांना म्हणजे लागलेला असू दे, फक्त ठीकठाक असू दे म्हटलं एवढं. त्या चुलते वगैरे सगळेच आले, मी एकटीच. आणि 6 मला भाऊ आहेत आणि त्यांच्यात मी एकटी. त्या दिवशी सगळे भावाने असा गोल केला आणि मला घेतली, कारण मला जेवणच जात नव्हतं की काय होत होतं म्हणजे काय कळत नव्हतं मला. पण एक मनात अशी हुरहुर लागून गेली की म्हटलं की जोपर्यंत हे आवाज बोलत नाहीत काही माझ्याबरोबर तोपर्यंत म्हटलं मला हे होत नाही. 5 वाजले, सकाळी पहाटे 5 वाजले, घरातल्यांना समजेना झाले की हिला सांगायचं कसं, माहेरून सासरीला घेऊन जायचं कसं. भाऊ आला तर मला वाटलं की उठ तू उठ. अरे म्हटलं मी झोपलीच नाही, माझं सगळं घड्याळ म्हटलं माझं ते तिकडंच लक्ष आहे रे म्हटलं, माझी झोपच लागली नाही म्हटलं माझी. तर म्हटलं इकडे सगळी घरातली पटपट पटपट गोळा झाली. पहाटे 5 वाजता वडील सगळे गोळा झाले. मला समजेना झाले की ही अशी का म्हणजे हे झालेत म्हणून. तर भावानं धाडस केलं की म्हटला दीदी आपला दाजी आपल्याला म्हणजे सोडून गेली. एवढा आक्रोश, एवढा हे. तर मी म्हटलं असं नाही होऊ शकत, मी म्हटलं ते असं सोडून जाऊ शकत नाहीत म्हटलं मला. आमच्या म्हणजे खूप म्हटलं आम्ही स्वप्न बघितलेली, खूप सगळं हे केलेलं, असे ते सोडून जाऊन कसं व्हायचं. मी म्हटलं माझ्या आदल्या दिवशी फोन आलेला आणि फोनवर दोघींना सांगितलेलं की उद्यापासून माझा फोन येईल ना येईल, त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यात तेच होतं की पप्पा स्वतः बोललेले की आमचा फोन येईल किंवा नाही येईल. मी आता तिकडे सियाचीनला चाललोय, फोन येईल किंवा नाही येईल म्हणून. त्यामुळे ते 2 नंबरची मुलगी रिया, तिला ती पप्पांच्या जास्त क्लोज होती. मग तिला आता ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये पूर्ण स्कूलमध्ये तिचा नंबर आला. तिला खुशी नाही झाली की मग ती जे तिचं आता पप्पांच्या नंतर जे काय शेअर करते ती तिच्या मामाबरोबर तिच्या मोठ्या चुलत्यांच्या बरोबर शेअर करते. तर दादांचा फोन आला तर त्यांना म्हटले की दादा मला गोल्ड मेडल मिळाले आणि मला ड्रॉइंगमध्ये माझा पहिला नंबर आलाय. तर म्हटली तर मोठे धीर म्हटले मग तुला काय गिफ्ट पाहिजे माझ्याकडून? तर म्हटली दादा मला काय गिफ्ट नको, फक्त माझ्या पप्पांना मला म्हणजे माझ्याकडे घेऊन या, तुम्हाला माहित आहेत ना पप्पा कुठे आहेत काय आहेत, तर फक्त माझ्या पप्पांना मला घेऊन या. जेव्हा ते गोल्ड मेडल मी माझ्या पप्पांना दाखवीन तेव्हा खरी मला म्हणजे आनंद होईल, अशी ती बोलली. मंदिरात गेले, कुठं काही गेले किंवा काही झालं, मी विचारते ना देवाला तुम्ही काय मागितलं, आमचे पप्पा लवकर आमच्यापाशी येऊ दे, आमच्या पप्पांना येऊ द्या, एवढंच फक्त मागतो. अजून पण असं वाटतं की ते ऑन ड्युटीच आहेत म्हणून. कधी कधी आम्ही म्हणजे असं स्वतःला कधी मानत नाही की ते फौजी आम्हाला सोडून गेलेत. आणि कधी असं सकाळी असं कुठलं प्रश्न पडलाय आणि ते त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असं कधी होतच नाही. जी परी आहे तिला डॉक्टर बनवायचं आणि जी 2 नंबरची रिया आहे तिला पोलीस बनवायचे. ते म्हटले की असे बोलता बोलता बोलायचे की आर्मीची पेटी तर करावीलाच लागते. तर म्हटले की पेटी करून करून जेव्हा माझे गुडघे दुखतील ना तेव्हा माझ्या परीनं मला चेक केलं ना त्यातच माझं सार्थक झालं. आणि रियाला म्हणायचे की घरात कोणतरी एक पोलीस पाहिजे म्हणजे, आणि आमचं घर तिसरा मजला आहे. ते म्हटलं की जेव्हा तुझी PSIची म्हणजे गाडी खाली येईल ना तेव्हा मी म्हणेन की मी माझ्या आयुष्यात काहीतरी सार्थक, मुले म्हणून तुम्ही असं काहीतरी बनून दाखवावं, ही त्यांची खूप रिया बोलवतच नाहीत. डॉक्टर आणि पोलीस हेच म्हणजे त्यांनी ते दोघे बनला ना खूप आहे माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठीच आता ही लढाई, हा प्रवास आता फक्त 3 मुलींच्यासाठीच आहे. हा प्रवास जो इकडचा सगळा पुढचा प्रवास आहे तो खडतर खूप आहे, खूप म्हणजे एवढा खडतर आहे. वीरपत्नी म्हणून जेव्हा त्यांचं पार्थिव घरी आणलं तेव्हा आमच्या म्हणजे गावातल्या काही बायका आल्या की ते मळवट वगैरे भरतात, हे करतात. मी तेव्हा स्टेबल होऊन सांगितलं की कुणीही समोर यायचं नाही माझ्या म्हणून, ते तसं काही करायचं नाही, साहेब माझ्यासाठी आहेत, असणार आहेत आणि जिथून पुढे मी त्यांचीच आहे. आणि आमच्या घरातल्यांनी सांगितलं, म्हणजे सासरच्यांनी सपोर्ट केला की आमची लक्ष्मी आहे ती तशीच आम्हाला म्हणजे आयुष्यभर जोपर्यंत ती आहे तोपर्यंत आमची लक्ष्मी आम्हाला तशीच ठेवायची. तेव्हा माझ्या सासरच्यांनी कधीच कुठला माझा कुठला अलंकार हे केला नाही, जशी मी आहे तशीच त्यांनी मला ठेवली. कारण एक पहिलं पुण्य हे झालं. त्याच्यानंतर छोटीचं माझ्या बारसं केलं तेव्हा सगळ्या गावकऱ्यांना बोलवून तिचं म्हणजे ते ओटी भरून असं एखाद्याच्या मनात नाही का की आता असं जर झालंय तर हिचं ओटी भरण कसं करायचं, हिची ओटी कशी भरायची, हिच्या मुलीच्या बारशाला जायचं कसं. पण माझ्या घरच्यांनी सासरच्यांनी म्हणजे माझ्या सासरी वगैरे बारसं वगैरे मोठं करून सगळ्या गावातल्यांनी येऊन वगैरे सगळं केलं. तो मान मला जो सिव्हिलियनना मिळाला नाही तो मला वीरपत्नी म्हणून एक मिळाला. आणि जे गाव एक मानानं बघतं नाही की वीरपत्नी म्हणून, तो मान मला साहेबांच्यामुळे मिळाला. म्हणजे आणि एक आहे ना की तुम्ही म्हणजे अमर रहे अमर रहे घोषणा देता, अमर रहे जेव्हा स्टेटसला ठेवता, म्हणजे आता जसं साहेबांचं झालं विजय शिंदे अमर रहे अमर रहे, तर ते तुमच्यासाठी अमर आहेत. मग त्यांच्या बायकोला तुम्ही ती पण त्यांच्यासाठी सौभाग्यवतीच आहे ना. मग तिचं तुम्ही हळदी कुंकू काढायचा आणि ते म्हणजे न लावण्याचा किंवा मंगळसूत्र न घालण्याचा प्रश्नच कुठे येतो. जर ते तुमच्या समाजासाठी ते अमर आहेत तर त्यांची बायको पण सौभाग्यवतीच आहे ना. व्हॅलेंटाईन डे होता आणि त्या दिवशी जे त्यांनी गळ्यात घातले, मला म्हटले की ते आता जेव्हा म्हणजे म्हणतात का नाही मी असेन नसेन काही असेन पण कधीच ते तुझ्या गळ्यातून निघणार नाही आणि ते मी कधी काढतही नाही, कधी नाही, कधी म्हणजे एवढा प्रसंग आला त्याच्यानंतर कितीही केलं पण ते मी गळ्यातलं कधीही काढत नाही, म्हणजे कधी नाही. मला कधी कुणी ना माझ्या सासरच्यांनी ना कुणी कुणी मला कधी म्हणजे असं हे केलं नाही. देशासाठी वाहिला आहे पती, तीच आहे खरी अखंड सौभाग्यवती. की तुमच्या कुंकवाच्यासाठी जर मी माझं कुंकू हे जर केलं असलं तर तुम्ही समाजात आम्हाला मान दिलाच पाहिजे, नाही की 4 दिवस 5 दिवस तुम्ही नारे द्याल का काय द्याल, त्याच्यानंतर ती फॅमिली कशी राहते किंवा काय करते हे कधी कधी कोणी म्हणजे बघायला येत नाही. आणि जर तुम्ही बघायला पण येत नाही तर ठीक आहे मान्य, पण ती जर काही चार पावलं पुढं टाकत असेल तर तिचं पाय पण तुम्ही मागं खेचू नका. जर ती मानानं कुंकू लावत असेल, मंगळसूत्र घालत असेल किंवा हिरवी साडी, तिला पण सण करायचा अभिमान आहे, म्हणजे तिला पण हे ती काही असं म्हणजे अशी नाही आहे की काय म्हणतात मामूली न एक फौजीची बायको आहे, ती बायको आहे. मग मग तिचा नवरा अमर राहू शकतो तर ती पण सौभाग्य होते. मग आम्हाला पण सगळा सण वार सगळं करायचा आम्हाला पण अधिकार आहे ना, तो अधिकार आमचा काढून घेऊ नका. आणि एक मला महिलांना सांगायचं, कुठला पुरुष कधीच बोलत नाही, महिलाच महिलांच्या पाय खेचतात. की त्या महिलांनाच मला सांगायचं की आम्ही आमच्या देशासाठी पती व्हायलाय, तर तुम्ही आम्हाला अखंड सौभाग्यवती हा मान तुम्ही आम्हाला दिलाच पाहिजे. जर हा 26 जानेवारीला आता साहेबांच्या कमानाची उद्घाटन आहे, म्हणजे 26 जानेवारीला, तर त्या जे आमच्या गावात भरती झालेली मुलं आहेत, आत्ता जी नवीन पिढी आहे त्यांनी ती कमान बांधल्या, तर त्या कमानीकडे बघून म्हणजे जितके वर्ष इथून काय किती पिढ्याने पिढ्या जातील, तर सुभेदार विजय शिंदे यांच्याकडे बघून, त्या कमानीकडे बघून सगळ्यांनी एक प्रेरणा घेतली पाहिजे की आपण पण शिंदे साहेबांच्यासारखं नाव केलं पाहिजे, आपण पण आर्मीत भरती झालं पाहिजे आणि आपण पण देशसेवा केली पाहिजे. साहेबांचं नाव म्हणजे साहेबांची कीर्ती एवढी मोठी होती की काय म्हणतात की साहेबांच्याकडे बघून सगळ्यांनी म्हणजे असं की तर एक ठीक आहे की बाबा एक डॉक्टर एक पोलीस, पण जी माझी छोटी मुलगी आहे तिला मला सैनिक स्कूलला घालून तिच्या पप्पांच्या जागेवर मला तिला ऑफिसर बनूनच मला तिला हा दोघींचं हे, पण ती जी आहे ना ती त्यांच्यानंतरची जी त्यांची परिचय आहे ना, ती त्यांचा एक आत्मा आहे तिच्यात, म्हणजे असं की तिला मला त्याच रूपात परत उभं करायचं की परत तिला बघून असं वाटलं पाहिजे की विजय शिंदे साहेबच परत आपल्या म्हणजे विसापुरात, म्हणजे असं तिला त्या ऑन म्हणजे असं त्या वर्दीवर मला तिला बघायचंय. जास्त माझा जास्त फोकस मला माझ्या ज्या मुलगीवर आहे ना तिच्यावरती मला करायचं आणि तिला त्याच रूपात तिच्या पप्पांच्या रूपात मला परत तिला ह्या म्हणजे ह्या जगासमोर मला उभं करायचंय तिला. मी एवढंच सांगेन की ह्याच्यात खचून न जाता आपल्याला आपण जर एक घरातून पाऊल टाकलं तर आपल्यासाठीच ते चांगलं आहे, पण आपल्या मुलांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी आपल्याला बाहेर हे पडलंच पाहिजे. आपलं स्वतः आयुष्य आणि आपल्या मुलांचं आयुष्य हे आपल्यालाच म्हणजे जगायचंय आणि तेही धाडसाने जगायचंय. वीरगाथा फाउंडेशन एवढं छान काम करते की आमच्या वीरपत्नींना जगासमोर म्हणजे आमची काय व्यथा आहे की ती जगासमोर म्हणजे आणून की आम्ही कसं धाडसानं राहतो किंवा आमच्याकडून तुम्हाला काय शिकण्यासारखं हे वीरगाथा करते, हे खूप छान काम करताय. आणि जेवढ्या वीरपत्नी आहेत त्यांनी बाहेर येऊन जगणं गरजेचं आहे आणि हे वीरगाथा काम करते. जय हिंद.